पावसाळा म्हटलं की जणू काही चमचमीत पदार्थाची मेजवानीच, परंतु हॉटेलमध्ये किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिळतात अगदी तसेच चमचमीत पदार्थ जर घरच्या घरी खायला मिळाले तर किती मजा येईल. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळणारा मस्त झणझणीत तरीदार आणि चमचमीत kat vada करणार आहोत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत असा बटाटा वडा, पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त झणझणीत चमचमीत तरीदार कट. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. 6 लोकांसाठी ही कटवड्याची रेसिपी आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घेतले आहेत. आता हे जे सुकं खोबरं आहे हे आपल्याला मस्त लालसर आणि खमंग असं भाजायचं आहे. तर खोबरं मस्त असं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता याच तव्यावरती इथे मी 2 चमचे अख्खे धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप, 2 हिरवी वेलची, एक 6 ते 7 काळी मिरी, 4 लवंगा, 1 मसाला वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, एक छोटा तुकडा जायफळ. आता या सगळ्या साहित्यावरती अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे सगळं साहित्य म्हणजे हा जो खडा मसाला आहे आपल्याला मस्त खमंग असा भाजून घ्यायचा आहे. परंतु आपला जो खडा मसाला आहे तो थोडासा अर्धवट भाजून झाला की यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस. खसखस आणि तीळ जर सुरुवातीलाच घातले तर ते जळतात, म्हणून मसाला अर्धवट भाजून झाल्यानंतर टाकायचे आहेत आणि याच्यानंतर मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊया. आता इथे मी 2 तमालपत्र घेतली आहेत. तमालपत्रावरती थोडंसं तेल टाकून डाग पडेपर्यंत हे तमालपत्र भाजायचे आहे. दोन्ही बाजूने तमालपत्र व्यवस्थित भाजून घ्या. दोन्ही बाजूने तमालपत्र व्यवस्थित भाजून झाले की आता ते काढून घेऊया. इथे मी 2 मोठे कांदे अशा पद्धतीने लांबसर कापून घेतले आहेत. आता हा कांदासुद्धा मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. तर बघा कांदा लालसर झालेला आहे. तर आता इथे मी एक मोठा टोमॅटो अशा पद्धतीने लांब कापून घेतला, तो टोमॅटो याच्यामध्ये टाकूया. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे काप केलेले आहेत. आता हे सुद्धा याच्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. बघा टोमॅटो मस्त मऊसर होईपर्यंत हे सगळं साहित्य आपण भाजणार आहोत. तर बघा आता आपला टोमॅटो कांदा सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
भाजलेला सगळा मसाला व्यवस्थित थंडा झाला की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे खडे मसाले आपण वाटणार आहोत. तर सुरुवातीला जे कोरडे मसाले आहेत ते वाटून घ्यायचे आहेत, पाणी न टाकता. पाणी टाकल्यामुळे मसाले व्यवस्थित वाटले जात नाहीत. तर बघा, पाणी वगैरे काहीही न टाकता हे सगळे जे खडे मसाले आहेत ते अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले. त्याच्यानंतर आता कांदा, टोमॅटो, लसूण, आलं याच्यामध्ये टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि वाटल्यास आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं मस्त असं बारीकसर वाटण करायचं आहे. तर बघा, मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं अशा पद्धतीचं मस्त बारीकसर असं वाटण इथे केलेलं आहे. आता कट करण्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. कटाला मस्त अशी तरी आली पाहिजे, त्यासाठी तेल थोडंसं जास्त लागणार आहे. या तेलामध्ये तयार केलेलं वाटण आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने जर आपण तेलामध्ये टाकली ना तर आपले तेल आपल्या अंगावरती उडू शकते, म्हणून कढीपत्त्याची पाने इथे नंतर टाकली आहेत. आता हे सगळं वाटण या तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. बघा, 6 व्यक्तीसाठी हा कट आपण करणार आहोत, त्यासाठी 1 चमचा तिखट घातला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हळद तिखट याच्यामध्ये मिक्स करून या वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं वाटण जे आहे ते मस्त असं परतून झालं आहे. वाटणाने कढई सोडायला सुरुवात केली आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. बघा, हा कटवड्याचा किंवा मिसळीचा कट करताना आपल्याला याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी जर टाकलं तर कटाची चव बिघडते. तर सुरुवातीला साधारण 2 ग्लास गरम पाणी मी यामध्ये टाकलं. पाणी टाकल्यानंतर आता हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि बघा, आता मिक्स केल्यानंतर सुद्धा हा जो कट आहे तो अजून घट्टसर आहे आणि कटवड्याचा जो कट असतो तो थोडासा पातळसर असतो. तर आणखी एक 2-1 वाट्या गरम पाणी आपण याच्यामध्ये टाकूया. तर बघा, साधारण 2 वाट्या पुन्हा पाणी मी यामध्ये टाकलं. तर आता इथे मी एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. कटामध्ये काही ठिकाणी मटकी टाकतात किंवा काही ठिकाणी टाकत नाही. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण मटकी टाकल्यामुळे कटाला खूप मस्त अशी चव येते. आता हे सगळं मिक्स करूया आणि नंतर याच्यावरती अर्धवट झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 6 ते 7 मिनिटे हा कट आपल्याला उकळून घ्यायचा आहे. झाकण अर्धवटच ठेवा, नाहीतर कट उतू जाऊ शकतो. तर बघा, एक 6 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवरती हा कट इथे शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त तर्रीदार आणि झणझणीत असा कट इथे तयार झालेला आहे. आणि मटकी बघा खूप मस्त अशी शिजली आहे. मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर आपला कट इथे तयार आहे. तर आता थोडीशी कटाची वाफ निघून गेल्यानंतर याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा रंग कटाला आलेला आहे. खूपच मस्त अशी तर्री आलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, कटाला वरतून तर तरी येते पण आतमधला जो रस्सा असतो तो पांढरासर दिसतो. पण तुम्ही इथे बघू शकता आपला कट मस्त आतपर्यंत किती मस्त असा झणझणीत आणि तर्रीदार झालेला आहे.
तर आता आपण बटाटा वड्यासाठी बेसन भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम रेडीमेडचं फरसाण बेसन घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही घरचं चणा डाळीचं बेसनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही न करता मस्त एकदम स्मूथ असं मिश्रण याचं आपण करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचं बेसन इथे मी भिजून घेतलं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा तेल. तेल टाकल्यामुळे काय होतं, बटाटा वड्याचं जे वरचं आवरण आहे ते मस्त कुरकुरीत होते. तर तेल या बेसनामध्ये मस्त असं मिक्स करून घ्या. तेल व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं बेसन इथे मी भिजून घेतलेलं आहे. बघा, आता या बेसनावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी हे बेसन आपण मुरू देणार आहोत आणि तोपर्यंत आपण बटाटा वडा करण्यासाठी जी भाजी लागते त्याची तयारी करूया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 इंच आल्याचे काप, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 8 ते 10 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने टाकून मिक्सरवरती याचा जाडसर असा ठेचा करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीचा जाडसर ठेचा इथे मी केलेला आहे. अगदी नाश्ता सेंटरमध्ये केला जातो त्याच पद्धतीचा बटाटा वडा आपण इथे करणार आहोत. बटाटा वडा करण्यासाठी इथे मी 600 ग्रॅम बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. आता ह्या बटाटे जे आहेत ते आपल्याला जाडसर असे कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर बटाटा वड्याची भाजी खूप जास्त अशी एकदम प्लेन हवी असेल तर हे बटाटे वडे तुम्ही स्मॅशरने स्मॅश करू शकता किंवा किसणीने किसून घेऊ शकता. पण नाश्ता सेंटरमध्ये बटाटा वड्याची भाजी अशा पद्धतीने जाडसर बटाटे कुस्करूनच केली जाते. आता बटाट्याची भाजी करण्यासाठी फक्त 1 चमचा तेल कढईमध्ये गरम करा. या भाजीमध्ये जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर बटाट्याची भाजी तेलकट होते आणि वडेसुद्धा आपण तळणार आहोत, त्यामुळे सगळं तेलकटच होईल. तर तयार केलेलं वाटण या तेलामध्ये घालून याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतायचं आहे. वाटण परतून झालं की यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण लाल तिखट नाही टाकणार आहोत, कारण आपण सुरुवातीलाच यामध्ये 8 ते 10 हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. हळद मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून परतल्यानंतर आता कुस्करून घेतलेले जे बटाटे आहेत ते यामध्ये टाकूया. इथे मी अर्धा चमचा धनेपूड घातली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर 1 चमचा गरम मसाला घाला. चवीनुसार मीठ, गरम मसाल्यानेसुद्धा खूप मस्त अशी चव येते या भाजीला. आता ही सगळी भाजी व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. भाजी मिक्स केल्यानंतर जास्त वेळ शिजण्याची आवश्यकता नाही. तर भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायची आहे आणि गॅस बंद करून ही भाजी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि भाजी पूर्णपणे थंड करायची आहे.
तर भाजी पूर्णपणे थंड झाली की आता याचे बटाटे वडे आपण करणार आहोत. तर साधारण मध्यम आकाराचे गोल असे बटाटे वडे इथे मी करणार आहे. कुणी कुणी हे वडे चपटेसुद्धा करतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल किंवा चपटे तुम्हाला जसे आवडतील तसे याचे बटाटे वडे करून घ्या. तर बघा, एवढ्या मिश्रणाचे मध्यम आकाराचे 14 बटाटे वडे इथे तयार झालेले आहेत. आता आपलं बेसन भिजूनसुद्धा एक 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. बेसन मस्त असं मुरलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक चिमूटभर खाण्याचा सोडा. सोडा खूप जास्त टाकू नका. सोडा जर जास्त झाला तर जे बटाटे वडे आहेत ते जास्त तेल शोषतील आणि तेलकट होतील. सोड्यावरती एक चमचा पाणी टाकलेलं आहे आणि हा सोडा या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. बटाटे वडे करताना बऱ्याचदा काय होतं की कढईमधलं तेल अंगावर उडू शकते, पण इथे मी तुम्हाला तेलामध्ये वडे सोडण्याची खास पद्धत सांगणार आहे. बघा, तयार केलेला बटाटा वडा बेसनामध्ये ठेवायचा, त्याच्यानंतर चमच्याने याच्यावरती बेसन टाकून हा वडा अलगद चमच्यामध्ये उचलून अलगद अशा पद्धतीने कढईमध्ये सोडायचा आहे, जेणेकरून कढईतलं तेल अंगावर उडणार नाही. बटाटा वडा तळण्यासाठी तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्या आणि एक एक बटाटा वडा या तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचा आहे. बटाटा वड्याला बेसनाचं सगळ्या बाजूने कोटिंग करून चमच्यामध्ये घेऊन अलगद असा हा बटाटा वडा चमच्याने कढईत सोडायचा आहे. बटाटे वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम केली. आता बटाटे वडे अलटपलट करून मस्त खमंग असे तळून घेऊया. तर बघा, आपले बटाटे वडे मस्त असे तळून झालेले आहेत. याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता हे बटाटे वडे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले बटाटे वडे इथे तयार आहेत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ लुसलुशीत असे बटाटे वडे इथे झालेले आहेत. तर आता हा kat vada आपण सर्व करून घेऊया. कटवड्यासोबत तोंडी लावण्यासाठी भरपूर कांदा आणि लिंबू असल्याशिवाय मजाच नाही. शिवाय हा kat vada तुम्ही तसासुद्धा खाऊ शकता किंवा लादी पावसोबत खाण्यासुद्धा हा kat vada खूपच मस्त असा लागतो. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त चमचमीत झणझणीत तर्रीदार कट, वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत असा वडा. सजावटीसाठी वरतून थोडासा कांदा, बारीक शेव आणि बारीक कापलेली कोथिंबीर. वाह, खूपच मस्त. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.